छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
कारण की इथून जाणाऱ्या लक्झऱ्यांचं प्रमाण खूप मोठं आहे. प्रत्येक तालुक्यामधनं आज जवळपास शंभर शंभर लक्झरी इथून जातात पुण्याला आणि वेळ पण लागतो आणि बरचसं भाडं सुद्धा असतं त्याचं. भुसावळ असं डिव्हिजन आहे की इथे देशामध्ये जाणारी प्रत्येक ट्रेन ही इथून पास होते आणि म्हणून आपल्याला त्याचे अनेक फायदे बघायला मिळतात. ही सुद्धा केंद्र सरकारकडे आपण मागणी केलेली आहे की एक स्पेशल ट्रेन भुसावळ टू पुणेसाठी सुरू करण्यात यावी. ही सुद्धा आपण मागणी सरकारकडे ठेवलेली आहे आणि अपेक्षा हीच आहे की येणाऱ्या या पुढच्या तीन चार वर्षात ती पूर्ण होईल. पण जर ट्रेनची व्यवस्था झाली तर लोकांना वेळेची पण बचत होईल आणि पैशाची पण बचत होईल आणि एक सेफली वेळेवर आपण तिथे पोहोचू शकतो. आणि त्याचंच एक पहिलं पाऊल म्हणून आज आपण वंदे भारत नक्कीच म्हणू शकतो, कारण की वंदे भारत ही गाडी आधुनिक पद्धतीने मेक इन इंडिया ही बनवलेली आहे आणि ही आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की देशभरामध्ये एवढ्या लक्झरी सगळ्या फॅसिलिटीने मेक इन इंडिया ही वंदे भारत ट्रेन आहे की जिचा स्पीड पण चांगला आहे. जेव्हा आपण स्वतः प्रवास करून अनुभवणार तर तुम्हाला एक लक्झरियस फील ह्या ट्रेनच्या माध्यमातून येईल. अतिशय चांगल्या व्यवस्था ह्या वंदे भारतच्या ट्रेनमध्ये करण्यात आलेला आहे. महत्वाची आनंदाची बातमी म्हणजे की आपल्याला दोघं बाजूने ह्या ट्रेनचा फायदा होणार आहे. म्हणजे फक्त एकाच बाजूने ही ट्रेन जाणार नाहीये, तर एक ट्रेन तिथून पुण्यावरनं पण निघणार आहे, ती सकाळी सहा साडेसहाला निघेल तर दुपारी इथे बारा वाजता पोहोचेल. आणि ही जी नागपूरवरनं येणारी वंदे भारत आहे तिचा जो टायमिंग आहे तो वाटतं अडीच ते पावणे तीनच्या मधला आहे आणि ती रात्री नऊ वाजता तिथे बसेल. आजचा दिवस आपल्या भुसावळसाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाचा आहे रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीच्या अनुषंगाने, कारण की गेल्या अनेक दिवसापासनं वंदे भारत ट्रेन ही आपल्या रूटवरनं गेली पाहिजे अशी मागणी सगळ्याच लोकप्रतिनिधीची होती.
आणि आज ती मागणी आपल्या आदरणीय प्रधानमंत्रीजी नरेंद्रभाई मोदी आणि आपले रेल्वे मंत्री आदरणीय वैष्णव साहेबांच्या माध्यमातून ती पूर्ण होताना आपल्याला दिसते आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की एक वेळा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आणि भुसावळ असं डिव्हिजन आहे की इथे देशामध्ये जाणारी प्रत्येक ट्रेन ही इथून पास होते आणि म्हणून आपल्याला त्याचे अनेक फायदे बघायला मिळतात. आपली सगळ्यांची प्रवासाची सोय सुद्धा त्या माध्यमातून होते. आणि ही ट्रेन आपल्यासाठी याच्यासाठी महत्वाची आहे कारण की ही पुण्याला जाणारी गाडी आहे आणि आपल्याकडचे बरेचसे विद्यार्थी असतील किंवा बरेचसे लोक नोकरी करणारे हे पुण्याला राहतात, पण पुण्याच्या कनेक्टिव्हिटी बद्दल आपण आधी बऱ्याच वेळा बोललेलो आहोत की आता एक की दोनच ट्रेन आपल्याकडे होती आणि ही सुद्धा केंद्र सरकारकडे आपण मागणी केलेली आहे की एक स्पेशल ट्रेन भुसावळ टू पुणेसाठी सुरू करण्यात यावी. ही सुद्धा आपण मागणी सरकारकडे ठेवलेली आहे आणि अपेक्षा हीच आहे की येणाऱ्या या पुढच्या तीन चार वर्षात ती पूर्ण होईल, कारण की इथून जाणाऱ्या लक्झऱ्यांचं प्रमाण खूप मोठं आहे. प्रत्येक तालुक्यामधनं आज जवळपास शंभर शंभर लक्झरी इथून जातात पुण्याला आणि वेळ पण लागतो आणि बरचसं भाडं सुद्धा असतं त्याचं. पण जर ट्रेनची व्यवस्था झाली तर लोकांना वेळेची पण बचत होईल आणि पैशाची पण बचत होईल आणि एक सेफली वेळेवर आपण तिथे पोहोचू शकतो. आणि त्याचंच एक पहिलं पाऊल म्हणून आज आपण वंदे भारत नक्कीच म्हणू शकतो, कारण की वंदे भारत ही गाडी आधुनिक पद्धतीने मेक इन इंडिया ही बनवलेली आहे आणि ही आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की देशभरामध्ये एवढ्या लक्झरी सगळ्या फॅसिलिटीने मेक इन इंडिया ही वंदे भारत ट्रेन आहे की जिचा स्पीड पण चांगला आहे. जेव्हा आपण स्वतः प्रवास करून अनुभवणार तर तुम्हाला एक लक्झरियस फील ह्या ट्रेनच्या माध्यमातून येईल. अतिशय चांगल्या व्यवस्था ह्या वंदे भारतच्या ट्रेनमध्ये करण्यात आलेला आहे आणि आज ही ट्रेन आपल्या भुसावळवरनं जळगाववरनं पुण्याकडे जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची आनंदाची बातमी म्हणजे की आपल्याला दोघं बाजूने ह्या ट्रेनचा फायदा होणार आहे. म्हणजे फक्त एकाच बाजूने ही ट्रेन जाणार नाहीये, तर एक ट्रेन तिथून पुण्यावरनं पण निघणार आहे, ती सकाळी सहा साडेसहाला निघेल तर दुपारी इथे बारा वाजता पोहोचेल. आणि ही जी नागपूरवरनं येणारी वंदे भारत आहे तिचा जो टायमिंग आहे तो वाटतं अडीच ते पावणे तीनच्या मधला आहे आणि ती रात्री नऊ वाजता तिथे बसेल. म्हणजे प्रत्येक दिवशी या ट्रेनचा फायदा आपल्याला मिळणार आहे. आणि नक्कीच आपण बघू शकतो की रेल्वेमध्ये मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या विभागामध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने बदल झाले आहे. स्टेशनचे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट चांगले झालेले आहे. आज रावेर असेल, सावदा असेल, तिकडे मलकापूर, नांदुरा असेल, आपलं भुसावळ असेल, पुढे जळगाव असेल, की हे स्टेशनचं पण बरचसं डेव्हलपमेंटचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि रेल्वे मिनिस्ट्रीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि जसं इथे डी आर एम साहेबांनी सांगितलं की फक्त एक रेल्वे आल्यानंतर सुविधा तर होतातच, पण त्या माध्यमातून रोजगाराची संधी सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होते. आणि आज मला पण अभिमान वाटतो की आज सरकार सोबत काम करत असताना आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून अनेक कामं झाले आहे की आज हायवे आपले असतील, की आज आपण बघू शकतो की हायवेची कनेक्टिव्हिटी आपल्या जिल्ह्यामध्ये चांगली झालेली आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आपल्या जिल्ह्यामध्ये चांगली झालेली आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की एअर कनेक्टिव्हिटी सुद्धा आता चांगली झालेली आहे की निदान पुण्याला जाण्यासाठी फ्लाईट, मुंबईला जाण्यासाठी फ्लाईट ही आता आपल्यासाठी सेवेमध्ये उपलब्ध आहे. आणि आम्ही अजून प्रयत्न करतोय की एअर कनेक्टिव्हिटीसाठी अजून एअरपोर्टचं पण कसं आपल्याला एक्सपान्शन करता येईल त्याच्यासाठी सुद्धा सरकारकडे प्रयत्न करून तेही लवकरात लवकर करायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून या तिघ गोष्टींमध्ये आपली कनेक्टिव्हिटी एकदा चांगली झाल्यानंतर लोकांना सुविधा चांगल्या मिळतील, शेतकऱ्यांचा याच्यामध्ये फायदा होईल, व्यापाऱ्यांचा याच्यामध्ये फायदा होईल, जे विद्यार्थी बाहेर शिकतात त्यांना इथे सोयीचं होईल. अशा दृष्टिकोनातनं आपण आपल्या मतदारसंघातलं जिल्ह्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आज इथे रेल्वेचे सगळे ऑफिसर आहे, सगळे भुसावळचेच आपले सगळे लोक बसलेले आहेत, म्हणून शायद से डी आर एम सर को पता नहीं होगा सर, लेकिन अभी हमारा स्पोर्ट मिनिस्ट्री अभी रेलवे मिनिस्ट्री के साथ बात करके जितने भी हमारे जितना भी हमारा रेलवे का इंफ्रास्ट्रक्चर है जो स्पोर्ट्स का, उसको भी हम स्पोर्ट्स मिनिस्ट्री टाई अप कर रहे हैं कि जिसके माध्यम से जितने भी हमारे भुसावल या भुसावल के आजू बाजू रहने वाले जो खिलाड़ी है उनके लिए अच्छी सुविधा होगी. और जहाँ पे फंड्स की जरूरत है तो हमारे मंत्रालय के माध्यम से भी हम पूरे फंड्स की व्यवस्था कर रहे हैं. कुछ फंड्स आपकी तरफ से भी आएंगे. तो स्पोर्ट्स मध्ये पण आपण खूप मोठ्या पद्धतीने इथे भुसावळला सेंटर म्हणून आपण आता चांगलं डेव्हलप करायचं काम या लवकरात लवकर या पुढच्या महिन्यांमध्ये आपण सुरू करणार आहे. आज तुम्ही सगळे इथे उपस्थित राहिले त्याच्याबद्दल मी आभार मानते आणि रेल्वे सगळ्या डिपार्टमेंटचं पण मी खूप खूप मनापासून मी आभार मानते. सरकारचे मी आभार मानते की जेव्हाही कोणताही कार्यक्रम जेव्हा असतो तेव्हा शाळेच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलं जातं आणि चांगल्या विषयांवर यांना एसे लिहायला लावतात आणि त्यांना बक्षीस इथं दिलं जातं. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं पण मी खूप खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करते, त्यांना शुभेच्छा देते. आणि आज आपण बघू शकतो की जे आपण इथे ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं, मी त्यांना एका विद्यार्थ्याला विचारलं की तू कशावर लिहिलं, तर त्याने मला सांगितलं की विरासत से विकास. म्हणजे आज आपण बघू शकतो की आजच्या पिढीमध्ये जी आपली भारताची संस्कृती आहे तिला जोपासून आपण देशाचा कसा विकास करू शकतो किंवा आजच्या युवकांमध्ये आपल्या देशाच्या प्रती काय भावना आहे, त्याला काय वाटतं की आपला देश पुढे कसा असला पाहिजे, कसा विकसित झाला पाहिजे किंवा कसं आपण पुढे फ्युचरमध्ये या देशाचं भविष्य बघू, म्हणजे पुढे एक विजन बघू शकतो. या दृष्टिकोनातनं या सगळ्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये विषय दिले जातात आणि अतिशय सुंदर पद्धतीने हे सगळे मुलं एसे लिहितात. आज त्यांच्या विचारांनी जेव्हा ते लिहितात तर नक्कीच त्यांच्या डोक्यामध्ये हा आहे की आज माझा भारत हा कसा राहिला पाहिजे. याचा अर्थ हाच आहे की देशामध्ये जो काही विकास होतोय तो ह्या येणाऱ्या पिढीसाठी होतोय, त्यांच्या भविष्यासाठी होतोय. आणि आज सरकार या सगळ्या विद्यार्थ्यांच्या विचारांना घेऊन या देशाचं डेव्हलपमेंट करताय, हे आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी परत एक वेळा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि जसं राजधानी ही दिल्लीला जाण्यासाठी आपण मागच्या काळामध्ये सुरू केली, तसंच पुण्यासाठी आता ही वंदे भारत ट्रेन आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आजपासनं ही चालू होणार आहे, असं मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, रे सजीला देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.